संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X-ray centre, Palus. Fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणचाळीस नव्वद नव्वद आणि एकोणनव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्तर शून्य चार. शिवाई प्रबोधन वाचनालयाच्या वतीनं महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा जगाला संदेश देणारे महामानव, भारतरत्न, भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक ब्रिगेड महाराष्ट्र संचलित शिवाई प्रबोधन वाचनालय परिवाराच्या वतीनं मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज पलूस प्रशालेचे उपमुख्याध्यापक रमेश कदम यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेले संविधान आहे म्हणूनच आपण आहोत, त्यामुळेच आपल्याला योग्य न्याय मिळतो, असे प्रतिपादन प्रमुख पाहुणे रमेश कदम यांनी मनोगतात व्यक्त केले. तर आंबेडकर हे जागतिक व्यक्तिमत्व असून त्यांनी शिक्षणातून समाजाला बदलण्याचे मोठे कार्य केल्याचे मारुती शिरतोडे म्हणाले. याबरोबरच शिवाई प्रबोधन वाचनालय व पलूस सायकलिस्ट क्लबचे प्रवीण जाधव, विनायक पाटील आणि हिम्मतराव मलमे यांनी सकाळी सहा वाजता पलूस येथील आंबेडकर स्मारक येथे सायकलने जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेस अभिवादन करून पलूस पाचवा मैल भिलवडी आंबेडकर स्मारक अंकलखोप पलूस अशी सायकल राईड करून अंकलखोप येथे असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थि कलश स्तंभास अभिवादन केलं. यावेळी ब्रिगेडचे अध्यक्ष दगडू जाधव, उपाध्यक्ष सुनील दळवाई, महेश मदने, विनायक पाटील, प्रवीण जाधव, वरदराज मलमे, बाळासाहेब खेडकर आदी मान्यवर उपस्थित होते.